महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी विठ्ठल उदमले, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांच्यासह महसूल विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाकडून सन एकोणीसशे शहाण्णव एकोणीसशे सत्त्याण्णव या वर्षापासून महाराष्ट्र दिनाच्या दिवशी प्रत्येक जिल्ह्यातील एका तलाठ्याला आदर्श तलाठी पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षासाठी सोलापूर जिल्ह्यातून पल्लवी पंडित बागुल, तलाठी, अप्पर तहसील कार्यालय मंद्रुप, उपविभागीय कार्यालय सोलापूर क्रमांक दोन यांना हा पुरस्कार जाहीर झाला. प्रमाणपत्र, पाच हजार रुपये धनादेश देऊन हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराचे वितरण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते तलाठी पल्लवी पंडित बागुल यांना देण्यात आला. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्या हस्ते मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या छतावर आज सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे, तहसीलदार सरस्वती पाटील, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, सहकार विभागाचे जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्यासह प्रशासकीय इमारतीतील सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.